SANGLI जिल्हा बँकेच्या तासगाव शाखेतील अपहाराचे 40 लाख रुपये वसूल. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या तासगाव मार्केट यार्ड शाखेमधील शासनाकडून मिळालेल्या दुष्काळ मदत निधीमधील 56,33,000 लाख रकमेवर बँकेच्या कर्मचाऱ्याने डल्ला मारला होता. निलंबित कर्मचारी योगेश वजरीनकर यांनी 40 लाख रुपये बँकेत जमा केलेले आहेत. अपहारातील 100% रक्कम वसूल करण्यासाठी जिल्हा बँकेच्या प्रशासनाकडून प्रयत्न चालू आहेत. जिल्हा बँकेच्या तासगावमधील मार्केट यार्ड शाखेमधील दुष्काळी निधीवर येथील कर्मचारी योगेश वजरीनकरने अपहार केला. त्याचा सहकारी निमणी तालुका तासगाव शाखेतील लिपिक प्रमोद कुंभार यांनी अवकाळी मदतीत 21 लाख रुपयांचा अपहार केला होता. या प्रकरणी जबाबदार धरून प्रमोद कुंभार, तासगाव मार्केट यार्ड शाखेचे शाखाधिकारी MV हिले आणि लिपिक योगेश वजरीनकर यांच्यावर सोमवारी निलंबनाची कारवाई झाली. या कारवाईनंतर जिल्हा बँक प्रशासनाने केवळ 2 दिवसात 40 लाख रुपये वसूल केल्याची माहिती दिलेली आहे. संचालक मंडळाच्या बैठकीत सर्व शाखांची तपासणीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जिल्हाभरात 6 पथके स्थापन झालेली आहेत. पथकामध्ये 48 अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. या अधिकाऱ्यांना मंगळवारी जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. संबंधित पथकाकडून येत्या 5 ते 6 दिवसात तपासणी पूर्ण करण्यात येणार आहे. संचालक मंडळाने एकाच ठिकाणी 5 वर्षांहून अधिक काळ काम करणाऱ्यांच्या बदल्या करण्याचं धोरण निश्चित केलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.